नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका गोड अशा रेसिपीमध्ये. तर आज मी मस्त गुलाबजाम बनवलेले आहेत. अगदी मस्त गुलाबजाम होतात. अर्धा तासात हे गुलाबजाम रेडी होतात. एकाही गुलाबजामचा चुरा होत नाही. त्यासाठी काही टिप्स सांगितलेल्या आहेत मी, जसं की गुलाबजाम कसे तळायचे, पाक कसा बनवायचा, पाकाची कन्सिस्टन्सी कशी पाहिजे, टेम्परेचर किती पाहिजे, डो कसा मळायचा, म्हणजे कणिक कशी मळायची. तर सगळ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत. अगदी परफेक्ट असे गुलाबजाम होतात, एकही गुलाबजामचा चुरा होत नाही. त्यासोबतच अगदी सॉफ्ट आणि आतपर्यंत पाक मुरतो. तर तुम्ही प्रत्येक माझी टिप फॉलो करा आणि स्टेप बाय स्टेप ही रेसिपी फॉलो करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या टिप्स कळतील. तर चला आपण पटापट रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी चितळेचं दोनशे ग्रॅमचं प्रीमिक्स वापरलं आहे. त्यासाठी शंभर ग्रॅमचं मी पाणी घेतलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण शक्यतो परात किंवा ताटामध्ये हा ही जी कणिक आहे ती मस्त मळून घ्यायची आहे साधारण पाच ते सात मिनिटासाठी. कणिक मळल्यानंतर तीच मस्त झाकून ठेवायची पाच मिनिटासाठी. तोवर आपण पाक बनवून घेऊया. इथे मी पाचशे ग्रॅम साखर घेतली, तेवढंच त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला पाक बनवायचा आहे. तर थोडेसे वेलदोडे मी कुटून घेतलेले आहेत, त्यासोबतच थोडंसं केशर घालायचं, ऑप्शनल आहे हे, ते त्याच्यामध्ये घातलं आहे. आणि जोपर्यंत आपली साखर विरघळते तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्सही चॉप करून घेऊयात. तर इथे आपला पाक जो आहे तो जोपर्यंत साखर विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा. तर इथे वे माझे जे ड्रायफ्रूट्स आहेत तेही चॉप करून झालेले आहेत. कणिकेला पाच ते सात मिनटं झाली होती आपल्या, तर मस्त प्रेस करून असे जे स्मूथ असे गुलाबजाम बनवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट तयार होतात, जास्ती आपल्याला मळायची गरज पडत नाही. तर मी गुलाबजाम एका साईडला करते आहे. आपली साखर मस्त विरघळलेली आहे, मी ती साईडला ठेवलेली होती आणि गुलाबजाम रेडी आहेत. आता पहिल्यांदा ग्लॅ गॅसची जी फ्लेम आहे ती लो ठेवायची आहे गुलाबजाम आपण जेव्हा कढईत टाकतो तेव्हा. आणि त्यानंतर आपल्याला साधारण तीस चाळीस सेकंद गुलाबजामला हात लावायचा नाही. त्यानंतर हे मस्त हलवत हलवत छान सगळ्या साईडने मस्त ब्राऊन कलरचे तळून घ्यायचे आहेत. जर का तुम्ही टाकून दिले आणि लक्ष दिलं नाही गुलाबजामकडे तर ते एका साईडनेच खूप तळले जातील आणि दुसऱ्या साईडने तुम्ही तळायला जाल जेव्हा तुम्हाला लक्षात येईल तेव्हा ते जास्ती तळले जातील आणि नंतर त्याचा चुरा होणार. तर इथे बघा तुम्ही सगळ्या साईडने इव्हनली मी तळून घेतले आहेत. आणि आपला जो पाक आहे तो आपल्याला कोमट असा ठेवायचा आहे. जास्ती गरम पाकात गुलाबजाम घालायचे नाहीत किंवा थंड याच्यातही घालायचे नाहीत. गरम याच्यात घातल्यानंतर गुलाबजामचा चुरा होतो, थंड याच्यात घातल्यानंतर गुलाबजाममध्ये आतपर्यंत पाक मुरत नाही.
त्यामुळे ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर सगळे गुलाबजाम झाल्यानंतर आपण एका सर्विंग बाउलमध्ये ते गुलाबजाम काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण त्याच्यावर थोडे ड्रायफ्रूट्स घालून हे साधारण एक तासभर ठेवायचे आहे, म्हणजे आतपर्यंत मस्त त्याच्यात पाक मुरतो. अगदी सॉफ्ट असे गुलाबजाम होतात, आतपर्यंत छान त्याच्यात पाक मुरतो, अगदी खव्यासारखीच टेस्ट येते. तर कधी कधी आपल्याला गोड खायची खूप क्रेविंग होते किंवा अचानक पाहुणे येणार असतात, जसे की आज माझ्याकडे येणार आहेत, तर तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अगदी झटपट आहे आणि तीन ते चार दिवस हे गुलाबजाम मस्त टिकतात. नक्की ट्राय करा. Thank you.